तालुका वडगाव गावाला बिरदेव माझा बसलाय ओ गादीला. हातकलंगडे तालुका वडगाव गावाला बिरदेव माझा बसलाय ओ गादीला. राजा राणीचा संसार अगदी सुखात चाललेला, दृष्ट लागली कोणाची डवार द्यात मोडला. आई बापाला इतका मोठा धक्का तू दिला, पत्नी मुलांना आधार नाही कोणाचा राहिला. अनिल दाजी गेले कैलासाला, घरदार सोडून देवाच्या केला. अनिल दाजी गेले कैलासाला, घरदार सोडून देवाच्या केला. हा म्हणता बातमी पसरली वडगाव गावाला, बातमीवरती विश्वास नाही कोणाचा बसला. अश्रू झरा फुटला आपोआप, कोणालाही भेटणार नाही अशा जागी जाऊन बसला. श्रद्धांजली वाहतो मी चरणाला, परतून यावे तुम्ही तुमच्या गावाला. एक मागण आहे वाशी खानाला, अनिल दाजींना पुनर्जन्म द्यावा. वशावगे खानाचा वरताच माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंदराने मांडले, सुंदराने मांडले, सुंदराने कोणाला, सुंदराने कोणाला.
काशी लिंगाला पंढरीच्या देवाला, पंढरीच्या देवाला वशी अवघड कानाला. चरणे वंदूने जातो माझ्या मार्गाला, ववी सुटल्या जाग्याला, ववी सुटल्या जाग्याला. अंगणी अंगणाला माणिक मोती चौकाला, अक्का माझ्या माईने सोन्याची चणी तांदूळ तान्या देवाला दिलाया, खेळ लागला खेळायला, खेळ त्याल्या जाग्याला. अगे फार पूर्वी काळाला पहिल्या सत्यवाळा त्या देव भोळ्या राजाला, त्या काचवणी अंगणाला आणि त्या माणिक मोती चौकाला अक्का मायेवान ब्रिका सोन्याची छेने रुपयाचा दांडू बंधू बिराप्पाला दिला आणि बंधू बिराप्पानं ते खेळ हातामध्ये घ्यायला
देव भोळ्या राजाला आणि खेळ हातामध्ये घेऊन मात्र त्या पहिल्या सती योगाला
खेळ लागला खेळायला आणि खेळत्याला खेळ ब्रिका छनी देवानाता झुगरायला, झुगर व्याली छनी जाऊन कुसवावर आता पडायला.
आणि कुसवावर पडल्यानंतर तान्या देवानं हात लावला होता, शिराला विचार केला होता, म्हणाला
कुसवावर या पडली, कुसवावर पडली, छनी बघा गेला, छनी बघा गेला.
माझा बिराप्पा कुसवावर चढला, कुसवावर चढला, उगावत्या बाजूला, उगावत्या बाजूला, गोटनाच्या माळाला 350 मुलं खेळ लागली खेळायला. ह्या तान्या देवाने छन्नी ब्रिका जुगरायला जुगरल्या छन्नी कुसवावर जाऊन पडली. पण कुसवावरली छन्नी आणायला कुसवावर देव चढला आणि देवाने जसा उगावता पुढा केला त्या जागेला
स्वतः मात्र उगावता पुढा केला होता. देवाला काय लागलं होतं दिसायला
उगवत्या बाजूला त्या गोटनाच्या माळाला 350 पोरे जशी मिसकाटीची छन्नी आणि मिसकाटीचा दांडू खेळ लागली होती खेळायला. देवाने छन्नी झुगरली गोटनाच्या माळाला 350 पोरांच्या मध्ये छन्नी जाऊन आता पडायला.
आणि स्वतः मात्र पडल्यानंतर पुढच्या बाजूला
एवढ्याच या वेळेत छन्नी जाऊन पडली 350 मुलांनी छन्नी बघाया पायली. कोणाची लागले होती बोलायला, एवढ्याच या वेळेत ताना माझा पोरांच्या या जवळ जवळच आलाया, बोलाया जाया लागला माझी आया.
जशी काय छनी मुलांच्या मध्ये पडली, पोरांचा करबेळा झाला. रे सोन्याची छनी कोणाची? एवढ्यात ताना वीराप्पा मुलांच्या जवळ गेला, लागला होता बोलायला, सोन्याची छन्नी माझी आहे बरे का, तुमची मिसकाठीची छन्नी दांडू बाजूला ठेवा, सोन्याची छन्नी आणि रुपयाचा दांडू खेळ आपण खेळूया आजच्या दिवसाला.
एवढा लागला होता ताना बिराप्पा मात्र त्या लहान तान्या बाळासनी बोलाय मात्र त्या
बाळाने बोला ऐकून घेतलं मिसकाठीची छन्नी दांडू बोराने बाजूला आता ठेवायला, सोन्याची छन्नी रुपयाचा दांडू खेळ लागली खेळायला. बंधू वीराप्पा लागला सरतलीला आणि 350 पोरे लागली होती छन्नी ब्रिका आता कुलवायला.
आणि कुलुतेली चन्नी मात्र त्या टायमाला
छन्नी लागली कुलवायला, छन्नी लागली कुलवायला. तानायो माझा बीराप्पा छन्नी लागला झेलायला. लागला झेलायला, लागला झेलायला. एकाय पाठो पाठ 350 पोरांची त्यानं झेलली झेलली पोरे लागली सरतलीला, तो देव लागला खेळायला. शिकाय लागला होता सरतलीला आणि ज्याची पोरं लागली ज्यांनी कुलवायला एका पाठोपाठ देवाने 350 पोरांच्या छन्या झेलल्या आणि जसं काय पोरं लागली सरतलीला आणि बिरदेवला आला होता छन्या ब्रिका कुलवायला.
आणि कुलुतेला चन्या मात्र त्या पहिल्या सती युगाला
जसे काय छनी गावल्यावानी होणार आणि देवाची छनी भिका बगल घेऊन पोरांच्या बाजूला जाऊन पडणार. मैलभर टप्प्याला, 2 मैल टप्प्याला असा खेळ देवाचा आणि पोरांचा रंगला त्या गोटनाच्या माळाला.
आणि स्वतः मात्र त्या पहिल्या सती युगाला.
सवळचा दिवस बाराला या गेला या तिरे काळ लोटली उन्हाळ्याच्या कारात.
आल्या वेळेला पोराला पळून पळून या चालली बोलत नाही तुम्हाला सोडणार. काय पोरासने बाई का सरतली लावायला सवळचा दिवस 12 गेला. तिरकाळ सुटली, हुनाचा कार झाला. भरे दुपार पाऱ्याला बिना अन्न पाण्याची पोरं लागली खेळायला. बोटावल्याल्या वेळेला ताण्यावल्या वेळेला पोरं पळ लागली काढायला, पण बिरदेवला बोलायला सरतल माझी दिल्याशिवाय सोडणार नाही तुम्हाला त्या दिवसाला.
एवढं म्हणल्यानंतर काय झाला होता प्रकार मात्र त्या जागी आला.
विचार मला घेण्याचा केला, पण मुलांच्या आई बापाने अजून मुलं नाही आली खाया जेवायला, म्हणून सर्व सारी सकळ मंडळी जमागोळा झाली आणि वटनाच्या माळाला 350 पोरांच्या खेळाच्या जाग्याला निघून आली आणि लाली होती मुलासने आता बोलायला.
काय लागली होती मुलासनी बोलाय मात्र त्या गोटनाच्या माळाला.
अरे बोलाई लागली बघा सांगाई लागली, बोलाई लागली बघा सांगाई. पाण्याचं बघा पाण्याचं आणि नाही नाही तुम्हाला नाही नाही. लावे रे बघा रे वाड्याला देव बोलाचा बघा देव. सर्व ब्रिका माई बाप लागले आपल्या मुलाशी बोलायला. अनाचं आणि पाण्याचे भान नाही राहिले तुम्हाला, चला रे बाळा आता घर वाड्याला, खावा जेवा चला तुम्ही आजच्या दिवसाला.
एवढं म्हणल्यानंतर ताना देव काय लागला होता बोलाय मात्र त्या जागी आला.
म्हणे बिरदेव लागला बोलायला, तुमच्या पोरासनी माझी सरतल झाल्याशिवाय सोडणार नाही आणि तुमच्या मुलासनी तुम्ही घेऊन जायच नाही आजच्या दिवसाला.
एवढं म्हणल्यानंतर तान्या देवाला काय लागला होता बोलाय मात्र त्या जागी आला.
विचार मला घेण्याचा केला रे बाबा यो खट्याळे बिरा पाणी ब्रिका ह्याच्या नादाला नको लागायला, ह्याच्या बहिणीला भन मायवाला जाऊन आपण सांगूया आणि तीच ब्रिका येऊन त्याची समजुती काढेल. म्हणून सर्व सारे माई बाप मायवाच्या वाड्याला गेलो त्या जाग्याला.
आणि निघून जाऊन मायवाला काय लागली होती बोलाय मात्र त्या जागी आला.
मायवाच्या वाड्याला या निघून या गेले, बोलायला लागले, सांगायला लागले.
तुझ्या बेगा बंधून या, तुझ्या बेगा बंधून तुमची सारी मुले, तुमची सारी मुले. तीन बघा आना बघा पायाचे अडकून पाडले, अडकून पाडले. समजून या सांगावं घेऊन या येवावं, मन मायवाला घेऊन या. चार मनाधीनाचा केला मायवाच्या वाड्याला गेले आणि मायवाला लागली होती बरी का आता बोलायला.
काय लागली होती मायवाला बोलाय मात्र त्या जाग्याला.
हा का मायवा सांगतो ऐकून घे, तुझ्या धामाच्या बंधून बिंदू बिरापान ब्रिका आमच्या मुलाजरी बिना ना पाण्याचे अडकून पडले गोटनाच्या माळाला आणि पाण्याचे भान नाही तेव्हा चल समजून सांग चला त्या दिवसाला.
तुझा बंधू बिरापा ऐकलं तर तुझं ऐकल म्हणून लागली होती बोलाय मात्र त्या जाग्याला.
बंधू बिरापाला संगतीला जसे या गावाच्या गाव पांढरीने मायवाला संगतीला घेतली आणि गोटनाच्या माळाला निघून गेली होती का त्या फार पूर्वी काळाला.
आणि वाट लागली होती चाला मात्र त्या जाग्याला.
जशी जाऊन विका बंधू बिरापाला लागली बोलायला, चल बिरापा घरवाड्याला. सोन्याची छेंडी आणि रुपयाचा दांडू मायवाने होट्यामध्ये घातला. बंधू बिरापाला कडेवर घेतला त्या जाग्याला.
आणि वाट लागली होती चालाय मात्र त्या जाग्याला.
आणि जशी वाट लागली चालायला, वाट चाल करीत मायवा निघून आल्या आपल्या आता वाड्याला.
आणि वाड्याला येऊन मात्र त्या पहिल्या सती युगाला.
मायवा लागली बोलायला, बिका भरला तांब्या बंधूच्या हाताला दिला. बंधू बिरापाने चुळा चुळ भरली त्या जाग्याला.
आणि चुळान चुळ भरून मात्र त्या पहिल्या सती युगाला.
चुळा चुळ भरली भरली चुळा चुळ भरली भरली. माझ्या पाणी घेतलं, चुळान चुळ भरली. अक्का मायवाने बसायला बसकार टाकलं त्या जाग्याला.
आणि वेळेमध्ये पलगटके मध्ये आका मायवा.
बंधू बिरापा बसकार बसला. अक्का मायवाने हा वेळेत का पाची पकवानाचे भोजन तयार केले. बंधू बिरापाला ताट केलं त्या जाग्याला.
आणि ताट करून बंधू बिरापाला मात्र त्या टायमाला
तांब्या दिला बंधूच्या हाताला, चुळान चुळब्रिका भरायला. जसे काय एवढ्यात फार पूर्वी काला बंधू बिरापाला खाऊ जेवू वाढलं, खाऊन जेवून अर्प तिरप झाला त्या जाग्याला.
आणि बंधू बिरापा खाऊन जेवून अर्प तिरपती झाला होता मात्र त्या पहिल्या सती युगाला.
इलाचा करमून गेला आणि तिने सांज वेळेला जशी गावातली सर्व लहान तानी बाळब्रिका त्या जाग्याला चिरकुटीचा चेंडू घेऊन ब्रिका उडवीत उडवीत मायवाच्या वाड्या समोरन जात होती. एवढ्यात मायवान नेत्राने पायाला
आणि नेत्रांना हात लावला होता, शिराला विचार केला होता, म्हणाला
एवढ्या बघा वेळेत विचार केला मनात. माझ्या या बघा बंधूला वेळ या पाहिजे आणायला. नेत्रानं पहिला विचार मनाचा केला, खरोखरच बंधूला सुद्धा माझ्या सोन्याचा झेंडा निघाला मोत्याचे गजबेका लावले पाहिजे, खेळ पाहिजे आणायला. म्हणून कडी कुलप दारी दरवाजे लावडा आणि कडी कुलप घातली त्या जाग्याला.
आणि स्वतः मात्र आका मायवा वाट लागली होती चालायला.
बंधू बिरापाला लावला कडी काकेला आणि वाट लागली चालायला सोनाराच्या वाड्याला. अंगावर अंगभर कापडे होते. सागर, ही पूर्वीची पद्धत आहे, आताची नाही.
आताची नाही काय?
आता आहेत काय आणि नाहीत काय अशी पद्धत आहे.
नाही काय?
पण पूर्वी अंगावर अंगभर कापडे होते, चुलीत बोरी बाबळीची लाकड होती, रेशनच्या गव्हाचा मुठी घास होता, तवलीत मटण शिजायचं साऱ्या गलीत वास होता.
हा साऱ्या गल्लीत वास
आता जर मटण आणलं तर घरात कोणाचे आणले का नाही कळत सुद्धा नाही, वास येत नाही.
वासू सुद्धा नाही
पण पूर्वी शिजायला आले की सगळ्या गल्लीतनं सुगंध सुटायचा.
सुद्धा, बरोबर आहे.
पण त्यावेळी परिस्थितीने माणूस जरी काल पाटका होता, बिरदेवा हो तेव्हा माणूस हा माणसात होता.
हा
बिरदेवा हो तेव्हा माणूस हा माणसात होता.
देवा हो, तेव्हा माणूस हा माणसात होता. ते देवा हो, तेव्हा माणूस हा माणसात होता. कुणाच्याही घरामध्ये टीव्हीच खोक नव्हते, मोबाईल मध्ये राव कुणाच डोकं नव्हते. गुटखा खाऊन भिंतारावर पिचकार मारत नव्हती, ब्युटी पार्लर मध्ये राव पोरी शिंकत नव्हत्या. काचा कवड्याचा डाव कोठेही होता, नंदा भाव जयांचा घराघरात मेळ होता. पूर्वी सर्व सारा भाऊबंदकीचा खेळ एक जागी असायचा.
होता. असायचा, बरोबर आहे.
पण इकडे का तिकडे चालत नव्हता. आता दोघच भाऊ किंवा एक जरी असला तर आई बाबा एकीकडे पोरगा एकीकडे असतो या.
आणि बरोबर आहे.
पण गरिबीतला संसार तो लय सुखाचा होता.
हा.
बिरदेवा हो तेव्हा माणसात होता. तेव्हा हो तेव्हा माणूस हा माणसात होता. उंबरान मांडले उभा राहिल्या जाग्याला.